जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील नद्या व त्यांची उगमस्थाने या ठिकाणी क्लिअर करणार आहोत आपल्या लय भारी ट्रिक्सनुसार. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील नद्या व त्यांच्या उगमस्थानांना. बघा, महाराष्ट्रातील सर्वात उत्तरेकडील नदी आहे नर्मदा नदी आणि या नर्मदा नदीचा उगम होतो अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर या अगोदर आपण बघितलं की जिला ताप येतो, जिला ताप येतो ती कशी आहे, महाराष्ट्राच्या सातपुडा पर्वतरांगेच्या खाली आहे जिला ताप येतो ती. मग जिला ताप येत नाही ती कशी राहणार नर्मदा, तर ती अमर आहे, म्हणून नर्मदा नदीला ताप येत नाही, म्हणून नर्मदा ही कशी आहे, अमर आहे. म्हणजेच नर्मदा नदीचा उगम हा अमरकंटक या ठिकाणी होतो मध्य प्रदेश या राज्यामध्ये. आलं लक्षात? नर्मदा आणि तापी या ज्या आहेत या पश्चिम वाहिनी नद्या आहेत आणि तापी जी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे. आलं लक्षात? आणि या दोन्ही नद्या मध्य प्रदेश या राज्यामध्ये उगम पावतात. त्यानंतर बघू तापी नदी. तर तापी नदीचा उगम होतो मुलताई या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर तापी नदीला ताप येतो म्हणजेच ती खूप कशी आहे, कोमल आहे, मुलायम आहे, म्हणून तिला लवकरच ताप येतो, कधीही पण तिला काही सहन होत नाही. म्हणजेच तापी कशी आहे, मुलायम आहे, या मुलताई मातीसारखी मुलायम. त्यानंतर बघा पूर्णा नदी, तापी नदीचीच मुख्य उपनदी आहे पूर्णा नदी. या पूर्णा नदीचा उगम होतो मेळघाट अमरावती या ठिकाणी. तर पूर्णा हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर पूर्णा स्टेशन आहे का त्या ठिकाणी काही मेळच लागत नाही, गाडी कोणत्या प्लॅटफॉर्मवर येत आहे, कोणत्या ठिकाणी ते जंक्शन आहे ना पूर्णा जंक्शन, त्यामुळे तिथं गाडीचा काही मेळ लागत नाही, म्हणजेच मेळ लागत नाही म्हणजेच मेळघाट आणि पूर्णा स्टेशन ध्यानात ठेवायचं पूर्णा नदीवरून. आलं लक्षात? त्यानंतर बघा गोदावरी नदी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे गोदावरी नदी, जिला दक्षिण भारताची गंगा म्हणून सुद्धा ओळखतात किंवा संतांची भूमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर या नदीचा उगम होतो त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. त्र्यंबकेश्वर हे ठिकाण आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि ब्रह्मगिरी या टेकड्यामध्ये, हे लक्षात ठेवा, ब्रह्मगिरी या ज्या टेकड्या आहेत या टेकड्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. त्यानंतर बघा भीमा नदी.
भीमा नदी, भीमा भीमा नावामध्येच आहे. भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे या ठिकाणी होतो. पुणे या ठिकाणीच भीमाशंकर अभयारण्य आहे. त्यानंतर भीमा नदीचीच मुख्य उपनदी आहे इंद्रायणी. संत तुकाराम महाराजांनी इंद्रायणी नदीमध्ये जी आपली कर्ज खते टाकून दिली होती ती इंद्रायणी नदी. याच नदीकाठी देहू, आळंदी ही जी ठिकाणे आहेत ही सुद्धा आहेत. तर या नदीचा उगम होतो लोणावळा पुणे या ठिकाणी. बघा हे कसं लक्षात ठेवणार, तर इंद्र इंद्र दरबारी कोण नसते, रंभा नसते ना. इंद्र दरबारी नाचे सुंदरी, हो इंद्र दरबारी नाचे सुंदरी. तर त्या इंद्र दरबारी रंभा नाचते, परंतु असं लक्षात ठेवायचं की इंद्र दरबारी ही इंद्रायणीच नाचत आहे. आणि ती इंद्रायणी कशी आहे, खूप सुंदर आहे, खूप पांढरं शुभ्र आहे. लोणी तरी काय एवढं पांढरं असेल, एवढी ती इंद्रायणी पांढरी शुभ्र आहे. आलं लक्षात? इंद्रायणी नदी आहे लोणावळा या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर कृष्णा, कृष्णा नदी आहे. कृष्णा नदीचा उगम होतो महाबळेश्वर सातारा या ठिकाणी. हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर कृष्णेचा भाऊ कोण होता? बलराम, हे का नाही? आणि तो खूप महान बलवान होता. बलराम हा खूप महान बलवान होता, म्हणजेच मा कृष्णेचा भाऊ महाबलवान म्हणजेच महाबळेश्वर. आणि महाबळेश्वर हे ठिकाण कुठं आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कृष्ण आठवला की कृष्णाचा भाऊ आठवायचा आणि तो कसा होता? महान बलवान असा होता, म्हणजेच महाबळेश्वर या ठिकाणी. त्यानंतर आहे कोयना. तर कोयनाचं तर माहीतच आहे की महा सातारा सैनिकांचा जी हा जिल्हा, महाबलवान सैनिक त्या ठिकाणी राहतात आणि त्यांच्यासारखं कोई भी नहीं है. सातारा के सैनिक जैसे कोई भी नहीं, म्हणजेच कोयना, कोई भी ना, कोई भी ना म्हणजेच कोयना महाबळेश्वर सातारा या ठिकाणी या नदीचा उगम होतो. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांची उगमस्थाने ही आपण या ठिकाणी क्लिअर केली आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.